सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात श्री Saibaba Sansthan आयोजित Gurupurnima उत्सवाची मंगलमय भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली आहे. साईबाबांना लाखो साईभक्त गुरुस्वरूप मानत असल्याने गुरुपौर्णिमा उत्सव निमित्त शेकडो किलोमीटर अंतराहून साईभक्त Shirdi त दाखल होत असतात. गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त साईबाबांचे आशीर्वाद घेण्यासाठी भक्तांची मांदियाळी बघायला मिळते. आज सकाळी पहाटे काकड आरतीनंतर श्री साईबाबांच्या प्रतिमेची वाद्याच्या तालात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी साई संस्थानचे सीईओ गोरक्ष गाडीलकर यांनी पोथी, उप मुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी वीणा, तर साई आश्रम भक्तनिवास प्रशासकीय अधीक्षक विजय वाणी तसेच सुपर हॉस्पिटलचे उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे यांनी प्रतिमा घेऊन मिरवणुकीत सहभाग नोंदवला. यावेळी साई संस्थानचे प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले, मंदिर प्रमुख विष्णू थोरात, जनसंपर्क अधिकारी दीपक लोखंडे, मंदिर पुजारी, Shirdi ग्रामस्थ आणि साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्सवाच्या प्रथम दिवशी सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. काही प्रमाणात पडलेल्या पावसामुळे आल्हाददायक आणि परिसरात अतिशय मंगलमय वातावरण निर्माण झाले होते.